कसं होतं एकट्याला दूध काढताना कळतंय का नाही? ताकद लागते का काय होतंय ती?
अगं ये काढू लागायला असं काय येऊन करते पाक.
आ ती दुधाचा पगार दहा हजार येतोय का नाही? ती माझ्याकडे द्या, मी लगेच येते बघा दूध काढायला.
अगं पगार काय तुला रुपया म्हण रुपया सुद्धा मिळणार नाही.
देताय का पगार? हा कसा मिळत नाही बघते की मी बी, मग मी बी दूध काढत नाही.
हम्म. तुला काय वाटलं तुला काय वाटलं मला दूध काढा येत नाही, मीच आहे दुधाला येणार तर मसर माहिती तशी राहतील मी.
काढा, तुम्हालाच लय कंडाय.
अगं एकटा दूध बादलीवर पिळतो एकटा
हा आ पिळा पिळा, मला काय घेणं देणं पसाभर लिहे नाही. पिळा तुम्ही आता, मला काय घेणं देणं.
एकटा एकटा बादलीवर दूध पिऊन दाखवणार आहे तुला मी.
आ पिळून दाखवा ना काय खाऊन दाखवा.
हम्म. तुला काम करू वाटणार ना, नुसतं घरात आटाय चालू आहे.
हा मी नसते काम करत, जवळ माझ्या मनात जगू होत नाही तर वर काम करत नसते मी.
आता तुला डाय फुटका मणी सुद्धा घेत नसत.
हा फुटका मनी कसं घेत नाही बघते की मी बी. हा पाकच येड्यागत करता या.
डेअरीवाल्याला सुद्धा सांगितलंय माझ्या हातात पैसा द्यायचा, इकडे द्यायचा नाही.
हा डेअरीवाल्याला का सांगता या? हा तिथं आमच्याकडून काम करून घ्यायला तुम्हाला ही होतंय आणि तिकडं सांगाय काय? हा
तू एकटी लाडायची आहे का?
लाडायचंय का? ती नको म्हणते ना, राहू द्या ना तिला, तिला कशाला घ्यायचंय?
हा तुला एकटी घेतलं ती सा करेल की पैसा घ्यायला कोण.
हम्म ती सारखोरच आहे वाचताना. हा पुनवा म्हणते तिला, पुनवाच आहे, गुणाची पुनवा आहे.
अगं ये की पिऊ लागायला थोडं तर.
आ, नाही नाही पिळा की, मस्त येत आहे दूध पिळाय ना, दात खाऊन पिळते दया. हा जेव्हा एकट्याला काम पडतं तेव्हा बायको संगतीला लागते, एवढं देणार ठेवा.
अगं ये तीन मसरात दूध पिळायचं, तीन मसराचं एका म्हशीचं नाही.
ए मला काय घेणं देणं नाही, तीन मसराचा पिळा नाही तर दोन मसराचा पिळा, नाही तर पिळू बी नका.
आता घरात कालवणाला नव मी पीठ सुद्धा घरी आणणार नाही आता.
ए मला काय घेणं देणं नाही, आणा तुमच्या संग मी बी उपाशी मरेल. काय आहे माझं काय घेणं देणं?
तुला काम करून खाल्ल्याशिवाय गत्यंतर नाही बघ.
काय मला जाईल कुठं जाईल, तुम्हाला काय घेणं देणं आहे माझं? आ हो काय तुम्हाला दूध तर काढणं होत नसलं. हो का ही रेडकं आहे ती, ही रेडकं सोडा आपली, पिऊ द्या, रेडकं तर मोठी होतील. सोडा रेडकं, राहा दूध खाय पुढं झालं असं.
अगे ये नाटक करू नको.
नाही मी काढत नाही, लय वरडून बोलू नका. माणसं म्हणा काही सकाळ सकाळ परत बंद करायला लागली ती.
नाही तुला कसं झालं माहिती आहे का, भरपूर खाया मिळालं त्याचं तू नखरा करायला लागली.
मी काढत नाही दूध.
अगं तुझ्या आई बाबा एक होतोय खाया.
माझ्या आई बापाचे नव्हता, तुम्ही आणून खाया घालत होता मला. इथनं दुधाचे केंड काय म्हणते ती, खारी खोबरं साखरा पीठ मीठ ट्याल मीठ साबण निरमा तुम्ही इथनं टेम्पूनी पाठवत होता टरकनी. माझ्या आई बापाच्या असतंय मी.
मा
रती पाहिजे तुझा घेतला की हजार रुपये पगार, हजार तेवढं तुला चिकार झाला.
मग आ, तेवढ्या हजार रुपयात का करू मी?
ये
डोंबलं करू काय?
मग हजार रुपये तुझं नाक कानातले
हा, कानातलं येत आहे, नाकातलं यायचंच ही. हा, आणि साडीन पंजान जुडवी कुठं आणू? हा
ये लुडू घे तू पंजान राहू ये.
नाही नाही, पंजान मी घेत असला तर येते बघा, लगेच दूध पिळा येते मी. अम, नाही पण मेन म्हणजे तुम्हाला पे हे होत नाही, देणं होत नाही, घेणं होत नाही ना पंजन ही, तर ती दहा हजार रुपये येतो या पगार दहा दिवसाला. ती माझ्या हातात सगळं हाय नाही तसा द्या, बघू मी कशी काम करत नाही. अहो, तुमच्या मोहरा उठून पहाटेचे पाचला उठील, पेंड चारील, दूध तुम्ही उठायच्या आधी झोपीतनं दूध काढून ठेवील, बघ कशी काम करत नाही मी. हा
अगं इथं दोघाचा पिठा पडतोय दूध काढायला आणि तुला एकटीला काय पिळणार?
आणि पैसे दिले बस तेवढ्या तावात मी मस्त काढेल.
मी एकटा दूध पिळतोय, चेष्टा आहे का?
हा चेष्टा आहे का माझी?
आणि पिळून दाखवलं फटके एका म्हशीचं.
अं, एका म्हशीचं पिळ अजून दोन राहिले ती दोन आपट्टी दोन राहिले दोन.
अजून दोन म्हशी आहेत. कोणाच्या जीवावर अवलंबून राहत नाही मी.
नाही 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 नाही.
बहादरान सुद्धा बादलीवर दूध पिळलं.
होय होय पिळ की तुम्हाला काय हो ताकद आहे तुमच्यात, खाताय ते काय कुत्र्याच्या मोर घालताय.
मी सुद्धा दूध पिळलंय की, मी सुद्धा काय तुला कमी वाटलो का?
हा हा चालाय ना तर त्याच्यावरूनच मला कळ.
आता काय असं तुला नाही.
हा हा
आता मी माझ्या हाताच्या बोटात अंगठ्या घेऊन फिरणार बघ तुझ्या ईर्षीवर.
होय होय हात अगं बाया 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 अगं बया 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 बाया.
हा, तुझ्या ईर्षीवर फिरणार आहे, ईर्षीवर. हम्म ही बादली भरून दूध काढलं, तुला काय वाटलं दूध निघत नाही?
हं.
कसं काढलं?
निघायला काय बारक बाळ आहे तुम्ही. हा
आता मी अंगठ्या घालून फिरणार, पण तुला काय सुद्धा देत नसतो.
हा, फिरा फिरा, काय सकट देऊ नका, तुमच्या तर बोटात नाही अंगठे फिरू दे.
हा, तुला लय नाटक आहे. एखाद्याने गोड बोलून दूध काढू लागून आता नाही तर पुन्हा घ्या म्हणला असता.
ए पुन्हा काय करायचं आहे हो?
करडी क्रिया घ्या
करड तर तुमच्याकडे आहे का हो? करड माझ्याकडे आहे ती.
मग तुला एक करडू मिळणार नाही, लक्षात ठेव.
हा कसं मिळत नाही मी बघते गो.
रातोरात खंडवा ऐकणार आहे सगळं.
रातोरात खांडवा तर इकून धावा.
हा, आता घे वा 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 खा.
हा बाबा खावा तुम्ही.
आणि तुला सुद्धा खायला दूध ठेवत नाही आज. मी हातीला जाऊन दूध घेणार.
आणि नाही मी दूधच खात नाही, हाटीला जेवा नाही तर ती मेस लावा, काय मला घेऊन देण नाही.
तुला लय नाटकं लावली.
रेडकं सोडायची राहिली नसते, बादली घेऊन का फिरताय?
अरे तुला येत नाही तर बस की गपचीप. काय बोंबालती
मला मला येतं मस्त, पण मी करत नाही, मुद्दामून करत नाही.
चुकली आणि बोंबल आता.
हा तुम्हीच बॉम्ब लागी आता, शिमगा आलाय जवळ.
तुला काय झालंय की भरपूर खाया मिळाले ती तू तर नाटकं लावली.
हम्म अगा इथं नवऱ्यानं चूल पेटवून ठेवली आहे बघा, पाटीत राख तशीच कशी चूल पेटवली आहे सांगा नवऱ्यानं.
काम करायचं नाव ना बोंब.
ह्या त्याला जळान जाळ नीट लावलाय का काय का काय.
काम करायच्या नावानं बोंब आणि प्रत्येक वेळी इसाळा आहे. माझी आणि माझ्या भावाची माप काढते तू.
भावाची माप करते म्हणजे भाऊ तुमचा कारभार केला घरातला तुम्ही.
हा मग असं मग ती काय चुकीच करतोय का?
हा चुकीचं करतोय मग का करतोय? चुकीचं नाही तर काय.
घेतलं तर सगळ्याला घेतोय ना, तर कोणालाच घेत नाही.
हा बायको नको म्हणते ना भाऊजीजी, तिला संसार करायचा आहे. आणि माझा इसार परत तिला येतो, ती असताना जागा बाई मी वळखली आहे तिला, कुणी नाही ओळखू द्या आपण.
अगं दोन महिने थांबी ती ह्या म्हशीच तर काढ टाका अगं.
नाही मी येत नाही दूध काढाय,
अगं एक ह्या म्हशीच तर काढ.
काढतच नाही मी दूध. पैसे देताय का हातात? चला बोला हो का, पैसे द्या, पैसे द्या दहा हजार.
पैसे का माझ्याकडे खाणार का? दहा दिवसानंतर पगार येतोय.
हा मग ते द्या आता.
ती काय आज पगार येणार आहे का? आज तारीख किती आहे? आज तारीख किती आहे?
आज तारीख असेल पाच सहा सात आहे का?
सात तारीख असेल आज. हा सात तारीख आहे. मग सतरा तारखेला तुला जुडवी पंचायत सगळं करतो.
अरे देवा, आव चौदा तारखेला सक्रात आहे.
पगार आला का दहा दिवसांनी पगार म्हशी देतो. मग तुझ्या नादानी रीडकू सुद्धा मस्त पाजना झाली आहे.
आपा नाही पाजू द्या, मला का घेऊन द्या नाही.
लवकर का तुझी सवय लागली ये.
लागू द्या सगळं दूध पाजा रेड करा, मला का घेऊन दे
आणि चाकरी करावी पण ह्या असल्या येड्याला मालक होणे काय लय अवघड झालंय काम.
नाही. नाही होच ना का मालक माझं. हम्म
तिला काय वाटतंय सगळं फुकाट पाहिजे.
ते त्याच्या जागेला बांधा.
रेडा की माग सर
हा वर मालकिनीवर राग त्याच्यावर काढ नका.
रेडा की मला पाडतोय का?
हा
रेडा की एक लय ही आहे.
कसं आहे, एकट्याला काम करायला लागल्याशिवाय कळत नाही, त्याची खुडकी म्हणजे जवळ येतच नाही आहे का नाही मित्रांनो.
तू माझ्या अब्जा नुसती बघत बस.
बघतच बसणार आहे मी.
रेडा गा बस केला तुला मग सकाळी वैरण टाकणार नाही बघ.
हा
नखरा केला तर वैरण सुद्धा टाकणार नाही.
नकरा कर आणि नका टाकू,
सगळा घोळ लावलाय मला, सगळा घोळ.
घोळ घोळ लावलाय तुम्ही माझा.
माझ्या जिंदगीचा हाल लावले तू.
कशी यारदार आहे त्या, आता बादलीला महागारी यायचं त्याशिवाय कळत नाही.
असल्या थंड असल्या थंडीत माझी आपदा लावली की नाही
लाव ना, मला काय घेणं देणं नाही, मला लय थंडी लागते बघा. कार्प बांधून जर्किंग घालून आयटीत आहे आपण.
सुद्धा कमी नाही. हा काय करायचंय, अवघड सगळं होऊन बसलं या तिच्या नादा.
सरळ करायला दहा हजार रुपये माझ्या हातात द्या, लगेच सरळ होती, लगेच तुम्हाला मी दूध काढू लागते, टेन्शन काय घेऊ नका.
अगं पगार यायला दहा दिवसांनी पगार येतोय.
झाला असेल ते पहिला मस्टर आला असेल आता.
मग आज सात तारीख आहे, सतरा तारखेला पगार येणार आहे. मग सतरा तारखेला तुला पगार देतो या.
मग उचलून कुणाचं तरी घ्या आणि मला पैसे द्या.
हा म्हणजे कर्ज काढून सावकार माझ्या दारात येऊन मला मारू दे.
मारत कसं सावकार, तुला म्हणायचं वीस तारखेला पगार यायचा दुधात ती देतो बाबा मी, असं म्हणा, तवर मला उचलून द्या.
तवर ग बसली तर काय हे होत नाही का?
नाही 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 सकरत चौदा तारखेला गप बसती कशी मी? अरे गप बसत नाही. अहो सात तारीख, आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, आयुष्या सा सातच दिवस राहिले ते बरं का.
जा का मला मग
सात सात चौदा, हा सातच दिवस आहे इथं.
अगं दूध काढू लागले तर तुला पगार कशी आशा करून बसते का?
आ, मी इतके दिवस काढलेले त्याचा पगार द्या मला.
नाही नाही नाही, आता तुला कायम ते दूध काढा येऊ नको तू आता.
हा, एकटा किती दिवस काढताय बघू द्या की.
आणि तुला कायम दूध पगार देत नाही बघ तू.
एक काढ, एक दिवस काढचाल, दोन दिवस काढचाल, तिसऱ्या दिवशी बोंबलत बस चाल या बायको दूध काढाय म्हणून.
हा.
हा.